अ, तुमचं पूर्ण नाव सांगा.
सुभाष अण्णा डाके.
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 डाके. गाव कोणतं तुमचं?
आमचं गाव नगर.
बर. मातोश्री वृद्धाश्रमामध्ये येण्या अगोदर तुम्ही कुठं होता, म्हणजे काय करत होता?
मी नगरला होतो, मोलमजुरी काम करीत होतो.
हां.
नंतर गवंडी काम करायला लागलो.
बर. गवंडी काम करत असताना मग हे नेमकं पायाचं काय झालं, तुमच्या पायाला काय झालं?
पायाला काटं घुसला.
बर, काटा घुसला होता. काटा घुसल्यानंतर काय झालं परत?
ते काटं घुसल्यानंतर सहा महिने मी बरं झालं ते, पण त्याच्याकडे लक्षच नाही दिलं.
बर.
पण ते एकाएकी उभं उभारलं आणि रात्रीतून त्याला खाचर फोडून ते सेफ्टिंग झालं आणि त्याच्यातून किडे निघाले होते.
बर. ह्यातून किडे निघाले.
हो.
किडे निघाल्यानंतर हा पाय परत काय केला, कट केला?
हा, न नंतर मुलीनं मला दवाखान्यात ॲडमिट केलं. तर डॉक्टर हा हा पोरींना ते डॉक्टर म्हणले ताबडतोब पाय हे करावं लागेल, काढावं लागेल.
तुमच्या स्वतःच्या मुलीनं ॲडमिट केलं. बर. काढावं लागेल.
तर मला अगोदर शिवीलला नेलं.
बर.
शिवीलवाले म्हणले इथं होणार नाही. मग यांना आणलं दगडी दवाखान्यात, म्हणजे आता त्याला धूत म्हणतेच, पहिलं दगडी दवाखाना म्हणायचं.
हां. बर बर. मग ॲडमिट केलं.
तिथं आणलं, मग तिथं मला ॲडमिट केलं.
मग हा पाय तुम्हाला कुणी, म्हणजे हा गव्हर्नमेंटनं दिला आहे का तुम्ही?
तिथं ॲडमिट नाही, गव्हर्नमेंटने दिलेला दुसरा होता, तो अगोदर दिला.
बर. हां. परत हा पाय मग कसा म-
ह्यो पाय आम्ही विकत घेतला आमच्या म लहान्या जावाई. हा हा घेऊन दिला नगरला.
जावायानं घेऊन दिला तुमच्या? मग तुम्ही मुलीजवळ जावायाजवळ का राहत नाही?
ते त्यांचं माझं जमत नाही.
त्यांचं तुमचं जमत नाही.
म्हणजे मुली जीव लावतात, सासू हे मा आता माझ्या देखता मुलींना सासू बोलल्या तर मला कसं वाटेल?
हां. बघ. बरोबर.
मग मी त्यांना म्हणलं, बाई माझ्या माझ्यामुळं तुमच्या संसारात हे नको, मी आपला पुढं राहील.
म्हणजे मुलीच्या भल्यासाठी तुम्ही स्वतः त्याग केला सगळ्या घरादाराचा.
मग मी हा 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 बा हा आणि मी दोन वर्ष मग परत नगरला येऊन ज्या मालकाच्या इथं राहत होतो, तर माझी बायकोचे त्यांच्याकडे काहीतरी पैसे होते, तर त्यांनी मला राहून घेतलं.
बर.
दोन वर्ष त्यांनी सांभाळलं. मग त्यांनी मला तिथून परत आता बाबा म्हणे ते त्यांच्या सुना हे करायला लागल्या, आहे की नाही, आता घरचे सांभाळीत नाही तर ते का.
बर. बर.
मग ते म्हणे बाबा, मग त्यांनी मला पंढरपूर गाडीत तिकडं बसून दिलं. ते म्हणे कोणत्या मठात पहा.
बर. तुमची म मंडळी बायको कशामध्ये?
मंडळी वारली होती ना, हे करू नका.
कोरोनात वारली.
हां.
त्याच्यानंतर घरच सोडलं तुम्ही?
त्याच्यानंतर हा एक वर्ष पोरींकडे राहिलो, हिच्याकडे काही तिच्याकडे काही. नंतर दोन वर्ष परत नगरला राहिलो, भाडं जे ज्या मालकाची इथं मी भाड्याने होतो त्यांच्याकडं.
बर. बर.
मग तिथून मग इकडं आलो.
ही म्हणजे गवंडी काम करताना ही पायाची बोटं तुमची तुटली आहेत, बरोबर आहे?
हां हां.
म्हणजे अ, तुम्हाला बोटं तुटेपर्यंत एवढं कसं काय समजलं नाही हे काम तुम्ही करत होता?
नाही म्हणजे ते काय झालं, चौकट पडली.
बर.
ती चौकट अशी आणीदार होती ना, ती पडली आणि ते तुटलं.
हां.
नंतर मला दवाखान्यात नेलं ताबडतोब.
मग तुम्ही आता कुटुंबापासून दूर आहे, तुम्हाला काय वाईट वाटत नाही का सध्या आता?
हां, आता काय मस्त वाईट वाटतं, पण वाईट वाटून बी इलाज नाही मला, कारण मला दुसरं काही करताच येत नाही, आहे की नाही.
बर. बर.
म्हणजे दुसरा काय कामधंदा तुम्हाला होत नाही म्हणून या आश्रमात तुम्ही आला.
हा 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 मग मी पंढ हा इथं सांभाळा.
आश्रमात तुम्हाला सांभाळलं जातंय का इथं? बर
मी पंढरपूरला आलो तिथं मठात दोन चार ठिकाणी विचारलं, तर ते म्हणे इथं काय सहारा नाही बाबा. मग एकदाने सांगितलं बेघरमध्ये जा. मग ते बेघरमध्ये गेलो तर तिथलच्या लोकांनी मला इकडचा सल्ला सांगितला.
बर
तर मी म्हणलं ते म्हणे बाबा तुम्हाला इथं जेवायला फार लांब जावं लागतं तिकडं, इथं जमणार नाही तुम्हाला, पायात तुम्ही असे तुम्ही इकडे.
बर.
मग यांचं नाव सांगितलं मला जाधव साहेबांचं आणि यांचे म्हणजे
म्हणजे पाय तुमचा अं, तुटलेला बघून लोकांनी तुम्हाला आसरा सुद्धा पंढरपुरात दिला नाही.
हा दिला नाही. मी दाखवलं ना पाहिजे
मग तुम्हाला हे मातोश्री वृद्धाश्रमाचा पत्ता कोणी सांगितला इथं अं, राहुल जाधव सरांचा?
यांनी आपले बेघरवाल्यांनी.
बेघरवाल्यांनी.
तिथं एक प्रकाश म्हणून मुलगा आहे साहेबांच्या ओळखीचा आहे.
हम्म, हम्म.
मग ते हा संकट आहे काय काय
म्हणजे आयुष्यभर अं, संकटच झेललंय म्हणायचं. मुली असून सुद्धा म्हणजे आता त्यांच्या संसारासाठी स्वतःचा त्याग केला.
तर मग काय काय मुलगा नाही, मुलगा झालता पण ते अगोदरच वारलं.
मुलगा नाही तुम्हाला? बर
हे दोन मुली बायकोनी त्यांचं सार केलं, आम्ही तर असेच होतो म्हणजे अगोदर त्याच्यामुळे
बर बर. मग आदू झाल्यापासून घर कसं चालवलं मग तुम्ही?
बायको काम करायची.
बायको कामाला जायची आणि तुम्ही म्हणजे तुम्ही मग पाय तुटल्यानंतर घरीच होता बसून?
हा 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 घरीच होतो बसून, बायकून सांभाळलं मला पंधरा वर्ष सांभाळलं.
बर. अरे बापरे, पंधरा वर्ष मंडळीने सांभाळ.
हा म्हणजे आज तुम्ही विचार करा, पंधरा वर्षे दोन हजार भाडं, दूधवाला पाचशे रुपये लाईट बिल, हे सारं करून तिनं केलं.
बर.
तिचे फार माझे उपकार. आणि त्या माऊलीनं पोरींना शिकवलं.
आता त्या गोष्टीचं वाईट त्या गो बायको नाही वाईट वाटत असेल, साथीदारी नाही तर.
मी तर दहावीला नकोच म्हणलो होतो. काय मग वाईट होतं नाही राजी मला तिचे तिचे पैसे असताना
बरोबर आहे की तुमच्या डोळ्यात पाणी भरलं म्हणजे आठवण येते कायम.
मी लाख रुपये होते तिच्यासाठी घातले होते.
बर.
म्हणजे हे पैसे तिचे तिला चालू तरी नाही जगली काय त्याचं औरंगाबादला नेलं तरी नाही राहिले.
बरोबर आहे, परमेश्वराच्या हातात. हां. बर.
जास्त झालं जास्त झाल्यावर तिने सांगितलं सारं, तोवर मनात चोरून ठेवलं ते करू नका.
हां. बर. तुम्ही काय करू शकत नाही परमेश्वराच्या पुढे.
काही काही
आता वाईट वाटून डोळ्यात पाणी आणून काय गोष्टी तुमच्या हातात काहीच राहील नाही.
काही काही फायदा आहे का तुम्ही सांगा. तर मस्त मन जळलं ते पण नाविलाज आहे माझं. ऐक
बरोबर आहे की. मग वाटतं मुलं कुणीतर सांभाळावं, सगळ्या गोष्टी वाटतात, पण आता काय
मुली मग जीव लावायचं पण माझ्यामुळं त्यांना असं त्रास होतं. मी नको ऐक.
मुली जीव लावतात पण तुमच्यामुळे त्रास नको.
हो हा हा मी त्यांना सांगू ना, ते म्हणे त्यांनी माझ्याकडून त्यांचे नंबर हे ते सारे घेतले लिस्ट.
मग मुलींना माहिती आहे का तुम्ही येत आहे ते आता? बर.
मला म्हणे आम्ही तुम्हाला गेलो तुम्ही आम्हाला. म्हणलं चालन बाई, पण तुम्ही सुखी राहा, माझ्यामुळं तुम्हाला त्रास नको.
बरोबर.
कारण
मग त्यांनी कधी शोधायचा प्रयत्न केला का मुलींनी तुम्हाला?
नाही आत्तापर्यंत नाही केला आणि ते करणार बी नाही.
हां. बर.
तसं मला ते सांगितलं, तुम्ही आम्हाला संपले ना आम्ही तुम्हाला संपलो आजच.
अरे मग स्वतःच्या मुलीने सांगितलं की तुम्ही आम्हाला संपला, आम्ही तुम्हाला संपलो.
हा बा म्हणलं बाई तुम्ही सुखी राहा, मला त्याच्यात आनंद.
आता सध्या तर इथं सुखी समाधानात आहात का?
हा याची थोडीफार चिंता पण आता काय नाही.
चालतं, ठीक आहे, धन्यवाद.
हो.